नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार पंचायत समिती जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश निकृष्ट दर्जाचा. जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळामध्ये शिक्षण विभागाकडून शालेय गणवेश दिला गेला, परंतु दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रानुसार गणवेशपात्र विद्यार्थ्यांना मापे घेण्याबाबत सूचना केल्या होत्या व कापड हे शंभर टक्के पोलिस्टर नसावे, परंतु हे शासन निर्णयानुसार खरेदी न करता गणवेश व बूट खरेदी करून पुरवठादार व विस्तार अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे कपडे दिले, असे तक्रारदार गजानन सहाणे यांचे म्हणणे आहे व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे शासनाने दुर्लक्ष करू नये, असे गजानन सहाणे यांचे म्हणणे आहे. जव्हार तालुका कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला इंडिया न्यूज अठ्ठावीस जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवी यांची रिपोर्ट.
आज आपल्यासोबत जव्हारचे रहिवासी श्री गजानन सहाणे साहेब आहेत. अ, त्यांनी पंचायत समिती सम- समिती येथे एक तक्रार केलेली आहे अ, जिल्हा परिषद शाळेतील गणवेश आणि बुटांबाबत. तर त्यांचे जे आपले प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, साहेब, तुम्ही तक्रार केलेली आहे, तर काय म्हणजे अ, काय विषय नेमका काय आहे ते?
सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचे धन्यवाद देतो का त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. तर तक्रार मी अशी केलेली आहे का शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जिल्हा परिषद शाळेंची जी गणवेश व बूट खरेदी झालेली आहे ती निकृष्ट दर्जाची झालेली आहे आणि शासन तीनशे रुपये ड्रेससाठी आणि एकशे सत्तर रुपये बुटासाठी उपलब्ध करून देते, तरीसुद्धा पंचायत समिती शिक्षण विभागातील एका विस्तार अधिकाऱ्यामुळे ज्यांनी त्यांच्या मर्जीतील ठेकेदाराला सदर तयार कपडे व बूट शाळेला देण्यास सांगितले, त्याविरुद्ध मी तक्रार केलेली आहे. सविस्तर त्याची पार्श्वभूमी अशी आहे की जव्हार पंचायत समितीमधील वरिष्ठ विस्तार अधिकारी यांनी त्यांच्या खास मर्जीतील पुरवठादार आफताब मेमन यांना ते कपडे पुरवण्याचे आदेश केपींमार्फत शिक्षकांमार्फत दिले. तर हा सर्व विषय सुरू होण्याच्या अगोदर एक गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो की ह्या घोटाळ्यात कोणत्याही प्रकारचा मुख्याध्यापक शिक्षक सामील नाही. तर हा जो घोटाळा आहे हा व्हाईट कॉलर फ्रॉड आहे. सर्व शासकीय नियम सोबत घेऊन, तर तो कसा ते मी तुम्हाला समजून सांगतो. निधी प्राप्त झाला, त्यानंतर हे जे विस्तार अधिकारी आहेत यांनी यांचे जे काही खास चमचे आहेत त्यांचे केंद्रप्रमुख, त्यांच्यामार्फत शिक्षकांना तोंडी आदेश पाठवले की अमुक अमुक तुम्ही आफताब मेमनकडनंच खरेदी करा, तीनशे रुपयात आपल्याला ड्रेस शिवून परवडणार नाही, पहिल्या दिवशी ड्रेस द्यायचा आहे, बुटं द्यायचे. त्यामुळे या शिक्षकांनी तिथून ती खरेदी केली. पण या सर्व घोटाळ्याचा जो मास्टर माइंड आहे ते विस्तार अधिकारी आहेत. त्यांनी हा जो शासन निर्णय सतरा तीन पंचवीसचं प्रकल्प संचालकांचं पत्र होतं की सर्व लाभार्थी विद्यार्थ्यांचे माप घेऊन ड्रेस शिवून घ्यावे, पण त्यांनी तेही डावललं व तयार ड्रेस घेतले. निकृष्ट दर्जाचे ड्रेस आहेत, तुम्ही लागेल तर कोणत्याही शाळेवर जाऊन पूर्ण तालुक्यात ते चेक करू शकतात. जे बुटं आहेत ते फाटले पण, म्हणजे मी खोटं जर बोलत असेल तर आपण आता इथून निघू, तुम्हाला एका शाळेवर मी नेतो आणि ते बूट दाखवतो, पुराव्यासहित मी बोलतोय. तर हे नियम काय, तयार ड्रेस नाही चालणार आणि तो पॉलिस्टर कपड्यात नको शंभर टक्के. तर यांनी जो तयार ड्रेस दिलाय तो पूर्णपणे पॉलिस्टर कपड्यामध्ये आहे. आणि जेव्हा यांना पैसे काढायची वेळ येते तर हा जो पुरवठादार आहे आफताब मेमन, तो असे तीन कोटेशन देतो शाळेला शिलाईचे. एक त्याच्यात आहे जे व्ही राठोड टेलर, त्याचा पत्ता आहे डॅम आणि शिवनेरी नगर. तर माझा जन्म जव्हारचा आहे, तुम्ही पण जव्हारचे आहेत, आपलं झाल्यावर आपण इथून निघू, डॅम आळीला जाऊन या टेलर शोधू. दुसरा आहे श्वेताली टेलर्स, त्याचा पत्ता आहे महात्मा फुले चौक, याला पण शोधायला लागेल. आणि तिसरं आहे अल्फा ड्रेस मेकर, हे त्याचं खरं आहे कोटेशन आहे. त्यानंतर म्हणजे दुसरे कोटेशन ते देतात ते कपड्याचं देतात, ते खोटे असतात, त्याच्यात त्यांचं एक खरं असतं. आणि अशा प्रकारे ते पैसे काढून घेतात. जवळजवळ सत्तर लाख पन्नास हजार रुपयाची खरेदी आहे. आणि त्यानंतर त्याच्यात मग विस्तार अधिकाऱ्याचा हिस्सा, बाकी तो ऑफिसमध्ये कोण माझ्या माहितीप्रमाणे याच्यात सामील नाही. हे जे वरिष्ठ